ठाणे पूर्व परिसरातील कोपरी येथे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने सध्या चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवात शुक्रवारी अवघी पंढरी अवतरली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेमाखातर खास देहू आळंदी येथून 350हून अधिक कीर्तनकार वारकरी मंडळी ठाण्यात आली होती. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने उपस्थित वारकऱ्यांचं सन्मानपूर्वक आदरातिथ्य करण्यात आलं. वारकऱ्यांनीही या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचा सन्मान दिल्याबद्दल आनंद व्यक्त केला. ठाणे पूर्व परिसरातील संत तुकाराम महाराज मैदानात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सव 7 एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. दररोज या उत्सवाला मोठ्या संख्येने मान्यवर भेटी देत आहेत. शुक्रवारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, शिवसेनेचे माजी नगरसेवक राम रेपाळे, मीनाक्षी शिंदे, एकनाथ भोईर, देवगडच्या नगराध्यक्ष स्वाती प्रभू यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट दिली.
या ठिकाणी आपण या उत्सवामध्ये सामील झाल्यानंतर एक प्रकारचं एक वेगळं वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आलेला भाविक या ठिकाणून जायला त्याच्या जड अंतकरणातून जड पावलाने बाहेर पडतोय, कारण तेवढा अंतर्मुख होऊन या ठिकाणच्या वातावरणामध्ये ते मशगूल होतो, विलीन होतो. त्याचं एकमेव कारण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि या ठाणे शहराचे सुपुत्र एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्यावर भक्ती आणि त्यांचं जे काम आहे समाजामधलं, त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे त्याच्यावरती निश्चित प्रकारे अशा प्रकारचा कार्यक्रम जो शहरामध्ये सालाबादप्रमाणे होतोय, याचं वेगळं स्वरूप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित अंबे मातेचा चैत्र नवरात्रोत्सव सातत्याने हा 9वं वर्ष आहे. मोठे धार्मिक वातावरणामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये हा अंबे मातेचा अखंड जागर या संत तुकाराम मैदानामध्ये होत असतो. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सर्वप्रथम इथे चैत्र नवरात्र सुरू केला होता. सातत्याने 14 वर्ष हा चालू होता, परंतु काही कारणास्तव याच्यामध्ये खंड पडला. मग पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी हे 9 वर्षापासून आतापर्यंत हा उत्सव चालू आहे. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि मनोभावे लोक 108 प्रदक्षिणासाठी आपण बघत आहात.
खूप रांग लागते.
जगाचा मालक अर्थात प्रभू रामचंद्र यांचा सुद्धा 2 दिवसावरती हा जन्मोत्सव पूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर हा सण या ठिकाणी मोठ्या उत्सवात साजरा होतोय. आज देवीच्या दर्शनासाठी तमाम आम्ही सर्व महाराष्ट्रातील कीर्तनकार आज या ठिकाणी दर्शनासाठी आलोय आणि विशेषतः महाराष्ट्रातील मधल्या काळामध्ये वारकरी संप्रदायाचं आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी जे नातं जुळलेले आहे, आम्ही अनेक मुख्यमंत्री पाहिले, पण आषाढी यात्रेला जे लाखो भाविक जातात, पंढरपूरमध्ये 3-3 दिवस अगोदर आदरणीय शिंदे साहेब यांनी येऊन वारकऱ्यांची सेवा केलेली आहे. आज कार्तिक वारी असेल, कार्तिक वारीमध्ये सुद्धा आळंदीमध्ये येऊन आज शिंदे साहेबांनी पूर्ण वारकरी संप्रदायाकडे लक्ष दिलेले आहे. अनेक वारकरी दिंड्यांना फार मोठ्या भरघोस अशी मदत केलेली आहे. मधल्या काळामध्ये भंडारा डोंगरावरती सुद्धा जसं प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर होतंय, त्याच पद्धतीने वारकरी संप्रदायाचं आज महाराष्ट्राच्या भूमीमध्ये भंडारा डोंगरावरती श्री संत तुकाराम महाराजांचं जे मंदिर होतंय, त्या मंदिराला सुद्धा फार मोठं योगदान आदरणीय शिंदे साहेब यांचं आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.